ज्ञानाचा कळस कृषी प्रदर्शन.
यानंतर विजय पानसरे, सन्माननीय.
तर कळस कृषी प्रदर्शनमध्ये आपण आलो आहोत. शेतकऱ्यांसाठी अ, एक मोलाचा सल्ला. अ, बबली चवळी झाली, अ, एक अ, घेवडा वाण झाला आहे धरतीचा, तर याबद्दल काय माहिती द्याल आपण शेतकऱ्यांसाठी?
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी भरत शिंदे, धरती सीड कंपनी प्रतिनिधी. तर आज आपण पाहतोय कळस कृषी प्रदर्शन. इथे आपले धरती कंपनीचे लाईव्ह डेमो प्लॉट आहे. तर त्याबद्दल आपण धरतीचा घेवडा फर्स्ट नंबर वन आणि धरतीची संकरित चवळी हायब्रिड का जी आहे बबली, या दोन्हींविषयी माहिती घेणार आहोत की शेतकऱ्याला याचा कसा हो- फायदा झाला आहे याबद्दल आपण बोलणार आहोत. तर आपण पाहू शकतो, आपण या प्लॉटमध्ये आहे धरतीची बबली संकरित चवळी. प्लॉट आहे सत्तर दिवसाचा. आपण लागवड केल्यापासून सत्तर दिवस पूर्ण झाले आहेत आणि पूर्णपणे पाहू शकता आता प्लॉटची सेटिंग वगैरे. साधारणतः एकरी बियाणं लागतं हे अं, आठशे ग्रॅम बियाणं, म्हणजे एका पॅकेटमध्ये पाचशे सीड येतात. असं एकूण चार हजार सीड एकरी लागतं. लागवडीचं अंतर आहे पाच बाय दोन फुटावर. दोन बेडमधलं पाच फूट आणि दोन बियाण्यातलं दोन फूट अंतर. याचं स्टिकिंगवर लावले म्हणजे तार मांडवावर आपण केलेलं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, ह्या वाहनाचा शेंडा खुडावा लागत नाही, बेस्ट म्हणजे. दुसरी गोष्ट, मार्केटमध्ये बाकीच्या ओपी व्हरायट्या आहेत ज्या इतर हंगामात येत नाही. आपण बबली चवळी ही फक्त बिगर हंगामासाठी आणि रेग्युलर हंगामासाठी याची लागवड करावी शेतकऱ्यांनी, हे मार्गदर्शन करत असतो, कारण बिगर हंगामामध्ये हमखास बाजारभाव मिळतो. दुसरी गोष्ट की आपण पाहतो मार्केटमध्ये चवळी गेल्यानंतर याच्या बाजारभावाचा शेतकऱ्यांचा सगळ्यात मोठा इश्यू असतो की बाजार मिळत नाही किंवा नाही मिळत. तर आज आपण पाहतो वाशी मार्केट झालं, सुरत मार्केट झालं, नारायणगाव, मंचर जे उप बाजार समिती आहे, सर्व ठिकाणी बबली चवळी ही चांगल्या रेटने याला मागणी म्हणजे व्यापाऱ्यांची पसंती आहे. त्याच्यामुळे कोणत्याही मार्केटला ही संपत नाही. हा शेतकऱ्यांचा जो इश्यू असेल हा इथं आम्ही क्लिअर करतोय. अं, त्यानंतर बियाण्याची किंमत झाली तर एकरी साधारणतः आपल्याला अठरा ते वीस हजाराचं बियाणं लागतं. एका पॅकेटमध्ये पाचशे सीड येतं. अडीच हजार रुपये पॅकेटची किंमत आहे. साधारणतः आठ पॅकेट लागतात. आपण पाहू शकता कम से कम पाच म्हणजे पाच महिने ही चवळी चालते कमीत कमी. आणि जर चांगलं टेक्निकल शेतकरी चांगला असेल, योग्य काळजी घेतली तर आठ महिने चालवणारे पण शेतकरी आज जुन्नर आंबेगाव या तालुक्यामध्ये आहेत. त्याच्यामुळे आम्ही सांगतो कमीत कमी पाच महिने ही चवळी चालते. दुसरी गोष्ट, बिगर हंगामच लावा. बिगर हंगाम म्हणजे जुलै ऑगस्टमध्ये रेग्युलर चवळी लागते, तर ती सोडून तुम्ही इतर थंडीमध्ये लावा, म्हणजे आत्ता लावा का जेणेकरून तुम्हाला एप्रिल मे मध्ये याचे चांगलं चांगले रेट मिळतील मार्केटमध्ये. म्हणून आपण याचं शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतोय की तुम्ही फक्त बिगर हंगामामध्येच याची लागवड करा की जेणेकरून तुमचा फायदा होईल एवढा महागाचं बी लावणे. अं, बाकी याच्यामध्ये दुसरं रोग वगैरे तुम्ही पाहू शकता. अं, रोग याला नाहीच आहे असं म्हटलं तरी चालेल. याचा रफनेसपणा पानाचा पहा. दुसरी गोष्ट, शेंगेची लांबी तीस ते पस्तीस सेंटीमीटर आहे. लब्बर टाकून याच्या जुड्या बनवून तुम्ही मार्केटमध्ये विक्रीला नेऊ शकता.
पाहू शकता तुम्ही प्लॉट, आपण लाईव्ह प्लॉट मध्ये आहे. याची सेटिंग वगैरे आणि शेंडा कुठेही खुडत नाही आपण या चवळीचा. जिथं शेंडा निघतो तिथं मगर आहे त्याला. अत्यंत म्हणजे शेतकऱ्यांसाठी मोलाचं वरदान ठरलं ही चवळी म्हणजे. आणि दुसरी गोष्ट, कमी खर्चामध्ये येणारं पीक आहे.
आता शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया काय येतात? तुम्ही अ, प्रदर्शनमध्ये दोन तीन दिवस आहात, तर आपल्या शेतकऱ्यांबद्दल प्रतिक्रिया काय येतात आणि शेतकरी समाधान आहात का?
आज आता आम्ही तीन दिवस झाले या प्रदर्शनामध्ये, म्हणजे इथं मार्गदर्शन करतो या बबलीबद्दल. पण आज त्यातले पन्नास टक्के शेतकरी कम से कम असे आहेत की आम्हाला सांगतात की आम्ही बबली लावली होती गेल्या वर्षी दोन वर्षापूर्वी, तर आणि काहींचं म्हणणं आहे की चालू आहे. त्याच्यामुळे शेतकरी असे ह्या चवळीबद्दल एकदम समाधानकारक आहे की त्यांचं म्हणणं आहे की ह्या सीझनला आम्ही पुन्हा लावणार आहे आणि इथून पुढे या चवळीबद्दल फक्त दुसरी कोणती न लावते या सीझनला फक्त आम्ही बबलीच लावणार किंवा बाकीच्या शेतकऱ्यांना आम्ही फक्त बबलीच लावायला सांगतो. या प्रकारे प्रतिक्रिया प्रतिक्रिया येतात शेतकऱ्यांच्या. आणि उत्पन्नाच्या बाबतीत तर त्यांचं म्हणजे कोणी असं म्हटलं नाही की उत्पन्न कमी आहे किंवा उत्पादन कमी निघालंय. त्याच्यामुळे शेतकरी याच्याबद्दल समाधानकारक आहे आणि शेतकऱ्यांसाठी वरदानच ठरलेलं आहे बबली चवळी. धन्यवाद.
तर आता अ, घेवड्याचं अ, कोणती व्हरायटी घेवडा?
आता आपण पाहू शकता धरतीचा घेवडा फर्स्ट नंबर वन, तर त्याबद्दल आपण थोडंसं जाणून घेऊया. आपण आलो आहे धरतीचा फर्स्ट नंबर वन जो हायब्रिड घेवडा आहे त्याच्यामध्ये आलो आहे. तर पाहू शकता आपण घेवड्याच्या शेंगा. हा म्हणजे मार्केटमध्ये असणारा हायब्रिड जगातला पहिला हायब्रिड घेवडा आहे की याच्यामध्ये आपण पाहू शकता पंचावन्न ते साठ दिवसामध्ये हा घेवडा चालू होतो. याची फुलं पाहू शकता, गुलाबी फुलं आहेत. दुसरी गोष्ट, याचा शेंडा खुडावा लागत नाही, जे शेंडा मोड म्हणतात काही शेतकरी, तो करावा लागत नाही. याच्या शेंगा तुम्ही पाहू शकता मार्केटमध्ये एकदम रिझनेबल रेट मिळतो याला आणि शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया आम्हाला एकदम व्यवस्थित आल्यात. बाकीच्या ओपी घेवड्यांपेक्षा याला मार्केटमध्ये रेटही चांगला आहे आणि शेतकरी आज ज्यांच्या ज्यांचे प्लॉट चालू आहे त्यांना चांगले रेट मिळतात आज मार्केटमध्ये. कमीत कमी पाच ते सहा महिने आणि जास्तीत जास्त वर्षभर असा कालावधी या घेवड्याचा आहे चालण्याचा. आणि दुसरी गोष्ट की जिथं याचा शेंडा निघतो तिथे याला मगर लागतात फुलाचे. त्याच्यामुळं प्रत्येक शेतकऱ्याला माझं एक सांगणं आहे की याचा शेंडा मोड करू नका. शेंडा मोड केला तर तुमचं उत्पादन कमी होईल. कोणी किती सांगू की गावठी घेवड्यासारखा याची शेंडा खुडावा लागतो, याचा शेंडा खुडावा लागत नाही. पंचावन्न ते साठ दिवसामध्ये तुमची पिकिंग चालू होईल. कम से कम अठरा ते वीस टन एकरी याचं उत्पादन मिळतं आपल्याला.
अ, रोगराईच्या बाबतीत झालं तर रेग्युलर जे रोग आहेत, बाबा करपा झालं, भुरी झालं आणि आळईमध्ये जी फुलातली आळई आहे, ती आळई सोडून बाकी याच्यामध्ये कोणते रोग आणि किडी नाही.
शेतकऱ्यांनी काय काळजी घेतली पाहिजे याची?
शेतकऱ्यांनी फक्त याच्यावर आळी आणि अ, रोगाचं नियंत्रण याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. आळी म्हणजे बा याची फुलं बारीक आहे, नाजूक फुलं आहे, बंची टॉप मध्ये येते, ते या फुलामध्ये बारीक शिरीम जी येते आणि जो ब्लॅक थ्रिप्स येतोय आता सगळ्यात जास्त प्रमाण ब्लॅक थ्रिप्स आहे का, जेणेकरून ज्याच्यामुळे फुलगळ होती हे शेतकऱ्याच्या लक्षात येत नाही. फुल खाली गळाल्यानंतर त्याच्यामध्ये फक्त उचकून जर पाहिलं तर बारीक शिरीम आणि ब्लॅक थ्रिप्स आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी याची वातावरणाच्या बदलानुसार लक्ष देऊन काळजी घेतली पाहिजे, हे आमचं सांगणं आहे.
हा घेवडा आपण ऋतूनुसार लावतो का अ, वर्षानुवर्ष, म्हणजे कधी पण लागवड केली चालते?
बारा महिने लागवड करतो आपण याची, कारण हा हायब्रिड मध्ये मोडला जातो, संकरित वाण हे बारा महिने याची लागवड चालते.
आता काही घेवड्यांचे वाण असे आहेत का उन्हाळ्यामध्ये फुल बाधत नाही, आपलं हे फुल फुल टेम्परेचर असलंय तरी बाधतं का?
टेम्परेचर जर हाय झालं म्हणजे अडोतीस चाळीसच्या पुढे जर बाय चान्स टेम्परेचर गेलं तर थोडीफार प्रमाणात गळ होती ते नॅचरली, पण त्याच्यामध्ये जिथं ओपी व्हरायटींना किंवा काहीच फुलं राहणार नाही तिथं कमसे कम या घेवड्याला पन्नास टक्के तरी आपण उत्पन्न काढू शकतो, कारण तो टायमिंग जो आहे तो आहे बिगर हंगामाचा, तिथं मार्केट शंभर टक्के मिळतं. त्याच्यामुळे आपण हे बिगर हंगामातच सांगतो की जेणेकरून शेतकऱ्यालाही त्याचं उत्पन्न चांगलं निघेल आणि पैसे होतील त्याचे, अशा प्रकारे. आणि आज आम्हाला रिप्लाय शेतकऱ्याचे येतात की चांगले त्यांचे पैसे झालेत आणि प्लॉटही चांगले आहेत आज त्यांचे.
तर मित्रांनो, असे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या Abhi farm या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.